तुम्ही दमला असाल ना, घ्या गुळ पाणी घ्या.
अगं पण तू सखारामच्या घरात काय करतेस?
तुमचीच वाट बघत होते.
माझी वाट इथे?
मग काय करणार? अहो तुम्ही गेलात आणि माझ्या बाबतीत काहीतरी भयंकर घडलं.
भयंकर? काय बोल ना, काय झालं सकू? कोणी काही केलं का?
आता ते मी माझ्या तोंडाने कसं सांगू?
अगं सकू, मग मला कसं कळणार काय झालं ते? बोल ना सखू, काय झालं?
अहो मालक, काय झालं? तुम्ही हिला ओळखलं नाही का? अहो ही सत्यवती.
तू?
सत्यवती बाळा, पाया पड मालकाच्या.
असू दे, माझ्या कशाला पाया पडते, नको.
मग तुम्हीच माझा संसार सावरलात, माझ्या बाला मुदत वाढवून दिलीत आणि बानं दागिने बनवलं माझ्यासाठी. सासू बी लय खुश झाली माझी.
अगं मी फार काही नाही केलं.
मालक थांबा, तुमचं याज बी बाजूला काढून ठेवलंय. सत्यवती चल.